कोणता मोठा का? हा का?
हां.
हो, हा गंडा कितीला आहे?
ते दोनशे चाळीस रुपये.
कितीला आहे दोरा हा बाबा?
दीडशे.
दीडशेला आहे का? किती फूट आहे तो?
अर्धा किलो.
अर्धा किलो आहे का? हां. पण आपलंच आहे. कितीला आहे?
किंमत शंभर.
शंभर रुपयाला आहे का? हे कितीवाली?
ही शंभरवाली, ही साठवाली, ही ऐंशीवाली,
शंभरवाली आहे ना? साठवाली. हां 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 हां
ही ऐंशी रुपये, ही शंभरला आहे
हां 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 हां.
मोठ्यातले.
आणि तो वरचा तो घुंगरूवाला कितीला आहे तो? तो ब्लॅक कलरचा. हा,
तीनशे रुपये जोडी.
दोनशे रुपये जोडी आहे का?
तीनशे, अडीचशे, दीडशे, दीडशे.
हां हां हां. नमस्कार मंडळी, मी गतीश पाटील. मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे की आता बैलपोळा जवळ आलेला आहे. दोन तारखेला बैलपोळा आहे. काही जागावर त्याला बेंदूरसुद्धा म्हणतात. तर आपण पुण्यात चाकण मार्केटला आलेलो आहेत. आज शनिवार आणि चाकण मार्केटला बैलांचं जे सजावट साहित्य असतं ते काय रेटला भेटते किंवा ते कुठं अवेलेबल मिळेल, तर आपण सर्वप्रथम बैल बाजार किंवा शेळी बाजार चाकणचं प्रसिद्ध आहे. तर शनिवारी आपण आज आलेलो आहेत. तर मित्रांनो, तुम्हाला त्याचे रेट दाखवणार आहेत आणि व्हरायटी काय काय मार्केटला आलेली आहे ते दाखवणार आहेत. सर्वप्रथम तुमचं एकच काम करायचं आहे, आपला चॅनल कोणी नवीन असं चॅनल सबस्क्राईब करून घ्या. मी तुम्हाला पूर्ण दाखवतो की कुठं जायचं आणि कुठं तुम्हाला या वस्तू मिळतील. तुम्हाला सर्वप्रथम हे तुम्हाला दिसतंय का, हा रोड येतो चाकणकडून आणि हा जातो तिकडं मार्केटकडं. ठीक आहे, या मार्केटकडं हे टेम्पो वगैरे लागले तुम्हाला दिसतील. इकडं आतमध्ये शेळी बाजार आणि ब- बैल बाजार आहे. तिथं आतमध्ये गेलं तुम्हाला त्या वस्तू मिळतील. तर चला तर मित्रांनो, बघू आतमध्ये काय काय व्हरायटी आलेली आहे. काका, हा कितीवाला आहे? हा कितीवाला आहे? हा सत्तर रुपये.
सत्तर रुपये.
आणि हा वाला दीडशे रुपये ना?
हे दीडशे रुपये. डायरेक्ट ती घेतली तर साठ रुपये.
कोणती ही? ती सा काही साठला आहे ना?
काळी.
आणि तो साईडचा बेल्ट
ते चाळीस रुपयाला.
ठीक आहे.
राम राम.
तर मित्रांनो बघू शकता मार्केटचं तुम्हाला मी दाखवतोय. तर मार्केटला सध्या हा रेट चालू आहे.
हे किती वाली ती? किती वाली आहे हातात? हां,
हे एकशे वीस रुपये जोडी.
एकशे वीस रुपये जोडी ना. मावशी किती वाली?
कोणती?
हे
ती साठ रुपयाला.
साठ रुपयाला आहे का ती?
अर्धा किलो दीडशे.
दादा हे किती वाला आहे?
मला काय ते दोन हजाराचे, अडीच हजाराचे.
हे दोन हजार अडीच हजारचं आहे का ते? हां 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 हां.
ते असे वर वर दिसले पाहिजे, असे जरा काढून हो. मस्त असं तो दिसला पाहिजे. काय म्हणले? ते एकशे वीस रुपयाला घे.
हा वरचा दोन हजारला आहे ना तो?
एक
हा, अडीच हजारला.
हे असे लागले तर पाचशे रुपयाला बाहेर पाहिजे. मग ह्या एकशे वीस ला दोन. हा तुम्हाला
हो, शंभरला लावा.
चारशे रुपयाची किंमत आहे. हा या मोठ्या वरचे पुढं काढायचे. किती काढू सांगा बरं? मला टाकू दिला काय? अरे कड्यांचं काढलंच नाही बाळा, होय. कड्यांचे. हो भाऊ, थांब मी जातो.
कितीला आहे दोरा हा बाबा?
दीडशे.
दीडशेला आहे का? किती फूट आहे तो?
अर्धा किलो.
अर्धा किलो आहे का? हां हां. हे पण आपलंच आहे का? हे पण आपलंच आहे. कितीला आहे?
किंमत शंभर.
शंभर रुपयाला आहे का? दादा किती वाली? भाऊ किती किती वाली?
गंडा का?
हां
कोणता मोठा का? हा का?
हां.
हो, हा गंडा कितीला आहे?
ते दोनशे चाळीस रुपये.
काय घ्यायचं?
व्हिडिओ काढायचा आहे मला. काय नाही व्हिडिओ गेला ते.
फोटो काढायचंय होय.
हे किती वाली?
ही शंभरवाली, ही साठवाली, ही ऐंशीवाली,
शंभरवाली आहे ना? साठवाली. हां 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 हां
ही ऐंशी रुपये, ही शंभरला आहे.
हां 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 हां.
मोठ्यातले.
आजी किती वाले? हम्म. हे किती? हा आहे शंभर रुपये. आणि तो मागचा गोंडा कितीला आहे तो? हा हा तो कितीला आहे तो?
गेलं मग ते गेलं झाडे घेण्यात वर पडेल.
पंधराशेला.
दोनशे, तीनशे, पाचशे, सहाशे, साडेसहाशे रुपये डायरेक्ट. जा- जास्त झाले दादा, थांब. सातशे झाले, सातशे तुझे. ते धरलंच नाही.
इथं पण काहीतरी वस्तू विकायला आलेल्या आहेत. हे बघा, हे आपण आलो आहे चाकणचा मार्केट बाजारात आलेलो आहे. आज शनिवार आहे. हे किती वाले ते? साठ रुपये जोडी आहे का? आणि तो वरचा तो घुंगरूवाला कितीला आहे तो? तो ब्लॅक कलरचा. हा
तीनशे रुपये जोडी,
दोनशे रुपये जोडी आहे का?
तीनशे, अडीचशे, दीडशे, दीडशे.
हा हा हा
त्याशिवाय तुम्हाला शंभर शंभर रुपये नाही लावणार, निघणार नाही काय नाही ते काळजी करत नाही. हे वाटलं तुम्हाला कुठं वाटलं तुम्हाला कुठं तर झाडलं का थोडं लगेच चिटकून जाते. मग आपल्याला वाटलं कुठं धागा निघालेला आहे चिटकून टाका. हे पटायला मस्त होते. आणि तुम्हाला कडे लावून ते तुम्हाला नव्वद नव्वद रुपयाला लावतो कडे लावून.
हा कितीला आहे काका?
चार कड्या, चार न्या नाही तर दोन न्या.
हा कितीला आहे? हा
हा एकशे साठला येतो, एकशे वीसला आहे.
एकशे वीस आणि एकशे साठ.
पण पटाडी मजबूत फार लांब काळ तरी तुटणार नाही. आणि डबल पटाडीला रशी येणार, ती काय आखूड नाही, वावाची नाही, दीड वावाची नाही, दोन सव्वा दोन वाव आहे. कशी डबल आवळा नाही तर ते ठीक शिंग लावा.
या तुम्हाला ऐंशी ऐंशी रुपये लावतो. चला, किती? चार देऊ का दोन? तीन. आणि ते अडीचशे रुपये द्या. चला, तुम्हाला त्याला कडे लावून देतो, कड्याचे पैसे सोडून देतो.